मांडव्य ऋषी हे महाभारतात नव्हते, पण त्यांच्या एका चुकीमुळे संपूर्ण महाभारतच बदलले. प्राचीन भारतात एक प्रसन्न आणि शांत तपोवनात मांडव्य ऋषी राहत होते. ते त्यांच्या कठोर तप आणि साधनेसाठी प्रसिद्ध होते. राजे आणि प्रजाजन त्यांच्या ज्ञानाला आणि पवित्रतेला मान देत असे. पण एक दिवस त्यांच्या जीवनात असं काही घडलं ज्याने न्याय, कर्म आणि धर्म या सर्व गोष्टींवर प्रश्न निर्माण केला. एका संध्याकाळी मांडव्य ऋषी मोठ्या वडाच्या झाडाखाली तप करत बसले होते. तेव्हा काही चोर राजाच्या सैनिकांनी पाठलाग करत त्यांच्याकडे येऊन पोहोचले. या चोरांनी नुकताच राजाच्या राज्यात चोरी केली होती आणि तात्काळ लपण्याची जागा शोधत होते. त्या चोरांनी ऋषींच्या आश्रमात पळ काढला आणि आपला चोरीचा माल तिथे लपवून ते कुटीतच बसले. लवकरच सैनिकांनी आश्रम गाठला आणि मांडव्य ऋषींना चोरांची माहिती विचारली. परंतु ध्यानात असल्यामुळे त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. सैनिकांनी शोध घेतल्यावर चोर आणि चोरीचा माल सापडला आणि त्यांनी असे गृहीत धरले की ऋषीसुद्धा या गुन्ह्यात सामील असतील. मित्रांनो, पुढे असे झाले की सैनिकांनी मांडव्य ऋषींना पकडले आणि त्यांना राजाच्या दरबारात नेले. राजा आधीच ऋषींवर चोरीत सहभागी असल्याचा संशय घेत होता आणि त्याने कोणतीही चौकशी न करता त्यांना कठोर शिक्षा दिली. आता त्या काळात अशा गंभीर गुन्ह्यांसाठी देण्यात येणारी शिक्षा म्हणजे खिळ्याने छिद्रण करणे. ऋषींना दोषी धरून ही शिक्षा ठोठावण्यात आली. मांडव्य ऋषी खिळ्याने छिद्रित स्थितीत असह्य यातना सहन करत होते, पण त्यांचे मन एकदम शांत आणि धर्मनिष्ठ होते. त्यांनी मृत्यूपर्यंत शरणागती न धरता आपल्या साधनेत स्थिर राहण्याचा निर्धार केला. हे सर्व लोकांपर्यंत पोहोचले आणि इतर ऋषी त्यांना मदतीसाठी पुढे आले. राजाला सुद्धा आपली चूक लक्षात आली आणि त्याने मांडव्य ऋषींना मुक्त केले. मांडव्य ऋषी मुक्त झाल्यावर ऋषी आपल्या साधनेस परतले, परंतु त्यांच्या मनात एक प्रश्न कायम होता. त्यांनी खूप विचार केला की एक निर्दोष जीवन जगणाऱ्या व्यक्तीवर असा अन्याय कसा होऊ शकतो?
या प्रश्नाचे उत्तर त्यांना भेडसावत होते. तर आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी मांडव्य ऋषी यमाच्या दरबारात पोहोचले. मृत्यू आणि न्याय याचे देवता असलेल्या यमालाच उत्तर देण्यास सक्षम मानले. मांडव्य ऋषींनी विचारले, मी धार्मिक जीवन जपले आहे आणि तरीही मला ही कठोर शिक्षा का झाली? माझ्यावर हा अन्याय का झाला? तर मृत्यूचे देवता यमदेवाने आपल्या धर्माने त्यांना उत्तर दिले की तुमच्या बालपणात एका छोट्या किड्याला हानी पोहोचवली होती. त्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला ही शिक्षा मिळाली आहे. मांडव्य ऋषींना विश्वास बसेना. त्यांनी सांगितले की लहानपणी केलेल्या बालिश कृत्य इतका गंभीर कसा धरता येईल? यमाच्या या निर्णयाने त्यांनी संतप्त होऊन यमराजांना शाप दिला. तो शाप असा होता की अशा अन्यायकारक न्यायासाठी मी तुला शाप देतो, तुला मानवी जीवन जगावे लागेल आणि यामुळेच तुला मानवी यातनांची खरी अनुभूती होईल. यमदेवाला मांडव्य ऋषींचा शाप स्वीकारावा लागला आणि तो विदुर म्हणून पृथ्वीवर जन्माला आला. विदुराने मानवी जीवनाचा अनुभव घेतला आणि धर्माची गुंतागुंत समजली. आता विदुर म्हणजे महाभारतातला एक विद्वान पंडित होता. मांडव्य ऋषींच्या या प्रसंगानंतर एक नवा नियम निर्माण झाला. लहान मुलांनी अनवधानाने केलेल्या कृत्यांसाठी कठोर शिक्षा नाही मिळणार. मांडव्य ऋषी आपल्या तपोवनात परतले. अधिक विचारशील आणि करुणामय झाले. त्यांनी धर्माला न्याय आणि करुणेच्या दृष्टिकोनातून पाहण्याचा संदेश दिला. त्यांची कथा आजही धर्म आणि कर्माच्या गुंतागुंतीवर प्रकाश टाकणारी आहे, ज्यामध्ये न्याय, करुणा आणि समज यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.